अ, खरं तर अ, हे द्रोणाचार्य अवॉर्ड हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. कारण अ, खरं म्हणायला गेलं की मी द्रोणाचार्य मिळण्यासाठी मी कधीच अ, मागे लागलो नव्हतो. माझी इच्छा अशी नव्हती, म्हणजे द्रोणाचार्य मिळालं तरच मी मोठा कोच होईन असं मा माझं नव्हतं. परंतु माझ्या काही वेल विशर आहेत, ते माझ्या मागे लागले. अ, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, नाईक साहेब, राजन आंगणे ह्यांनी मला प्रोत्साहित केलं की तुम्ही द्रोणाचार्यासाठी का अप्लाय करत नाही, आणि त्याच्यामुळे हे मी द्रोणाचार्यासाठी अप्लाय केलं आणि सुदैवाने मला द्रोणाचार्य अवॉर्ड मिळालं. परंतु द्रोणाचार्य अवॉर्ड मिळाल्यानंतर महाराष्ट्र शासनाचं जे अवॉर्ड असते, म्हणजे छत्रपती क्रीडा प्रशिक्षक, त्यासाठी ह्या वर्षी दिले गेले ते अवॉर्ड्स. मला वाटते तीन वर्षांनी ते अवॉर्ड्स दिले गेले होते आणि मला विचार सांगितलं गेलं की तुम्ही त्याच्यासाठी अप्लाय करा. एक दुर्दैवाची गोष्ट होती की मला अप्लाय करायला लागलं होतं, कारण ज्यावेळेस सेंट्रल गव्हर्नमेंट एक एखादा अवॉर्ड देते, शासनाने ते अवॉर्ड मला इझिली द्यायला पाहिजे असं मला वाटत होतं, परंतु नाही झालं ते. मी अप्लाय केल्यानंतरही मला ते अवॉर्ड मिळालं, पण मी त्या अवॉर्डसाठी मी काही बोललो नाही. नाही दिलं तर नाही दिलं, कारण ते त्यांचं हे आहे की त्याने द्याय कोणाला द्यायचं नाही द्यायचं. परंतु दिलं असतं तर मला त्याचा खूप आनंद झाला असता, कारण शासनाने माझी ते. आणि खरोखर मी म- मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस राजन आंगणे आणि अ, नाईक उदय नाईकांनी मला ज्यावेळेस सांगितलं तुम्ही काही करून अप्लाय करा कारण तुम्हाला द्रोणाचार्य मिळालंच पाहिजे, त्यावेळेस मला मी केलं आणि मला द्रोणाचार्य. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सगळ्यात मोठा अभिमान वाटतो की माझे गुरु रमाकांत आचरेकर, ज्यांच्या हाताखाली मी माझं क्रिकेटचं क्रिकेट चालू केलं, त्यांच्यानंतर एकोणीसशे नव्वदला त्यांना ते हे द्रोणाचार्य अवॉर्ड मिळाले. ते एकोणीसशे नव्वद नंतर दोन हजार बावीसला म्हणजे जवळजवळ बत्तीस वर्षानंतर मला अवॉर्ड मिळाला गेला. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच अवॉर्ड दिले गेली आतापर्यंत क्रिकेटसाठी, म्हणजे एक माझ्या गुरुंना मिळाला, एक एक मला मिळाला. म्हणजे मी असं म्हणेन की माझ्या गुरुंनी बरेच क्रिकेटर घडवले, म्हणजे सचिन म्हणा, प्रवीण आमरे म्हणा, लालचंद राजपूत, प्र विनोद कांबळी, समीर दिघे, पारस, बरेच म्हणजे दहा ते बारा माझ्या आमच्या सरांचे क्रिकेटर्स देशासाठी खेळले, परंतु एकच द्रोणाचार्य बनवून तो मी बनलो, त्याच्याबद्दल मला खूप त्याचा अभिमान वाटतो.
दुसरं एक रण
खरोखर मी म- मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस राजन आंगणे आणि अ, नाईक उदय नाईकांनी मला ज्यावेळेस सांगितलं तुम्ही काही करून अप्लाय करा कारण तुम्हाला द्रोणाचार्य मिळालंच पाहिजे, त्यावेळेस मला मी केलं आणि मला द्रोणाचार्य. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सगळ्यात मोठा अभिमान वाटतो की माझे गुरु रमाकांत आचरेकर, ज्यांच्या हाताखाली मी माझं क्रिकेटचं क्रिकेट चालू केलं, त्यांच्यानंतर एकोणीसशे नव्वदला त्यांना ते हे द्रोणाचार्य अवॉर्ड मिळाले. ते एकोणीसशे नव्वद नंतर दोन हजार बावीसला म्हणजे जवळजवळ बत्तीस वर्षानंतर मला अवॉर्ड मिळाला गेला. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच अवॉर्ड दिले गेली आतापर्यंत क्रिकेटसाठी, म्हणजे एक माझ्या गुरुंना मिळाला, एक एक मला मिळाला. म्हणजे मी असं म्हणेन की माझ्या गुरुंनी बरेच क्रिकेटर घडवले, म्हणजे सचिन म्हणा, प्रवीण आमरे म्हणा, लालचंद राजपूत, प्र विनोद कांबळी, समीर दिघे, पारस, बरेच म्हणजे दहा ते बारा माझ्या आमच्या सरांचे क्रिकेटर्स देशासाठी खेळले, परंतु एकच द्रोणाचार्य बनवून तो मी बनलो, त्याच्याबद्दल मला खूप त्याचा अभिमान वाटतो.
दुसरं एक रण.